नमस्कार, स्वागत आहे आपलं Kailas Gawade goat farm या चॅनलवरती. पहा, सायंकाळचे आता 4 वाजलेले आहेत आणि पहा आपल्या शेळ्या आता मी शेतामध्ये चरायला आणलेल्या आहेत 3 वाजता. आणि कशा सर्व शेळ्या चारा खायला एकमेकाची चढावड चालू आहे. सर्व पहा, इथं आपण एक सुबाबळीची फांदी होती, त्याला जरा येल चढलं होतं, त्याचा आता आपण फांदी तोडली, त्याचा पाला खात आहेत. तर आपण दर दिवस शेळ्यांना आहे ना दररोज एक रान चारत असतो. बरं वाटतं त्यांना खायला, दररोज एका रानावरती चरायला. आतमध्ये काय तिकडं उसाकडं. तर आज आपण आपले जे खसी गेलेले बोकड घरी बांधून होते ना, ते आज पिल्ले आपण शेंगा आणलेत बरं का. काय झाले, आपला घास नाही आहे त्यांना, जरा गेलाय आता तो खराब झाल्यामुळं, तेव्हा त्यांना आपण आज शेंगा आणलेत. ते आपले बिट्टल पाट. आणि पहा कसे चारा खात आहेत सर्वजण. आणि आमच्या इकडे जर आज पावसाचं वातावरण झालं, पहा इकडून पाऊस आलेला आहे, दिसतोय का कसं वातावरण वाटतंय पहा. पहा माझा टॉमी मक्का खात आहे, गेला मक्काचं कणीस घेऊन. अरे या. तर आपल्या शेळ्या आता पहा दिसत्या वेलाचंच गवत खायला पळत आहे. ही आपली काठेवाडी आणि तिचे हे दोन्ही पिल्ले बरं का. ही काठेवाडी शेळी आहे, तिचे हे दोन्ही पिल्ले आहेत. ही पाट तिचीच आहे काठेवाडीची आणि पाट एक नाजू एक आपण बिटल क्रॉस केला. हे पहा, हा आहे लांब कानाचा पाट आणि तो हे आपले तर कसं वाटतंय वातावरण आणि कसं वाटतं आपल्या शेळ्या कशा चरताय पहा. शेळीपालन व्यवसाय चांगला आहे बरं का, पण कष्ट खूप आहे त्याच्यामध्ये. जर लक्ष लावून आणि स्वतः जर त्याच्यामध्ये सहभाग घेऊन जर शेळीपालन व्यवसाय जर केला तर 100% यशस्वी होत आहे बरं का. तर आता मी थोडी माहिती सांगणार अशी आहे की आपण सुरुवातीला फक्त 10 शेळ्या घेतल्या होत्या.
आपला गायींचा गोठा होता. माझ्याकडे 30-35 गायी होत्या आणि त्या 30-35 गायीनंतर काय झालं, दुधाचे रेट वगैरे गेले. कोरोनाच्या काळामध्ये दुधाची वगैरे नासाडी व्हायला लागली, गाड्या वगैरे जायला लागल्या, येत नव्हत्या कोरोनाच्या काळामध्ये. मग दूध धंदा जरा तोट्यात यायला लागला. म्हणून मग आपण एक निर्णय घेतला गाई धंदा बंद करायचा. आणि त्याच वेळेस आम्ही डाळिंबाच्या शेतीकडे वळायला होतो. त्याच्यामुळे डाळिंबाच्या शेतीमध्ये गायांपेक्षा जास्त प्रॉफिट मिळायला लागला आम्हाला. आणि मग आम्ही शेळीपालन धंदा, आपला गायपालन धंदा बंद केला. जवळजवळ मी सुरुवातीला फक्त 2-3च गाया घेतल्या होत्या. 2-3 गायांपासून आपण जवळजवळ 30-32 गाया तयार केल्या. घरच्याच कालवडी राखल्या, घरच्या वातावरणातल्या गाया तयार केल्या. तर माझी एक एक कालवड गाई तयार झालेली 25, 26, 27, 28 असं लिटर दूध द्यायच्या. पण कोरोनाच्या काळामध्ये जरा दुधाची बिमारी झाली, थोडं गाड्या वगैरे जायना, प्रॉब्लेम आल्यामुळं मग तो गाई धंदा मी बंद केला. दिवसाला 250, 200, 250 लिटर दूध घालायचो मी आणि मग तो बंद केला मी. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता आपला हा गोठा, माझा खूप मोठा गोठा आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्ही पाहिलेला असेल किंवा पाहिला नसेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी तो सर्व गोठा दाखवेल. तर तो गोठा म्हटलं असा जे वस पडायचा, तर मग म्हणलं आपण काहीतरी याच्यात दुसरं काहीतरी नियोजन करून, म्हणून आम्ही शेळीपालन केलं. तर शेळीपालनामध्ये मग मी सुरुवातीला म्हटलं आता बुवा लई जास्त शेळ्या घ्यायला नको आणि लई जातीवंत पण घ्यायला नको, म्हणून आपण काय केलं, एक 9-10 शेळ्या घेतल्या मी गावरान टाईपच्या. आणि त्या 10 शेळ्यांचं एक वर्षभर सांभाळून पाहिल्या तर पिल्ले वगैरे कसे काय, तर मला त्याच्यातून चांगला फायदा वाटला. 10 शेळ्या आणि एक 14-15 पिल्ले त्यांच्या खाली आले होते. तर आपल्या त्यावेळेस आपण शेळ्या फक्त 9,500 घेतल्या मित्रांनो, गावरान शेळ्या, ताहण्या शेळ्या, 10 शेळ्या आणि त्यांच्या खाली 12-13 पिल्ले होते. तर एक 7-8 महिन्याच्या 3 महिने, 3-4 महिने मी ते पिल्ले सांभाळले. त्या पिल्ल्यांच्या किमतीमध्येच आपल्या शेळ्या अख्ख्या वसूल झाले पैसे. 12-13 पिल्ले आपण सांभाळले. ते 12-13 पिल्ले आपण नंतर 7-8 हजारांनी विकले आणि त्या खोपतच आपले पैसे वसूल झाले बरं का. मग मला शेळीपालन धंद्याची जरा आवड लागली, म्हणलं चला आता आपण याच्यात वाढ करूया जरा. आणि मग मी शेळीपालनामध्ये वाढ केली आणि मग मी शिरोई जातीचा मेल आणला. शिरोई जातीचा एका मित्राचा मेल आणला आणि त्याच्यापासून शेळ्या आपण त्या 10च्या 10 शेळ्या आपण त्या मेलपासून भरल्या. त्याच्यानंतर मग ती चांगली 15-20 पिल्ले झाले. 15-20 पिल्ले झाल्यावर त्याच्यातले आपण एक अशा निवडक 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 अशा 10 पाठी राखल्या. तर त्या 10 पाठी मी तुम्हाला दाखवत आहे. हे पाच समोरची ही एक पाट आहे, ही एक पाट त्याच्यातली आहे. हे पहा, ह्या 2 पाठी आहेत. अशा 10 पाठी आपण त्याच्यामधले निवडल्या. इकडं एक पाय आहे पहा, ही शिरोईची डोकळी पाट. अशा आपण 9-10 पाठी त्याच्यातल्या चांगल्या चांगल्या राखल्या आणि मग आपल्या त्या 10च्या 20 शेळ्या झाल्या. 10च्या 20 शेळ्या झाल्यावरती मग पुन्हा पण मी त्यांना चांगला मेल क्रॉस केला, त्याच्यापासून चांगल्या मस्त शेळ्या झाल्या आणि मग 10च्या आता माझ्या 30 ते 32 शेळ्या आहेत सर्व. तर मग मला त्याच्यातली आवड लागली चांगली. मग जरा मी थोडं असं नियोजनबद्ध काम करायला सुरुवात केली. पिल्ले वगैरे, चारा वगैरे वेळच्या वेळेत जरा लक्ष दिलं तर मला वर्षाकाठी तुम्हाला सांगतो साधारणपणे एका शेळीचं 30,000 रुपये इन्कम भेटतं आहे. अशा माझ्या 20-22 शेळ्या आहेत. तर तुम्ही जर गणित जर लावलं तर वर्षाला किती इन्कम तुम्हाला नक्की माझं कळेल. आणि हे पहा, हे आपण शिरोई जातीच्या तयार केलेल्या आहेत, ह्या अशा शेळ्या तयार केलेल्या आहेत. क्वालिटी पहा कशी आहे आपल्या शेळ्यांची. हे आपण या सर्व पाटा घरी तयार केलेल्या आहेत. पहा, ह्या 3 पाठी दिसतात बघा, इकडे एक बांडी, एक ही, एक दुसरी ही टिपक्या टिपक्याची, अशा 9-10 पाटी आपण निवडक निवडक खूप छान छान तयार केल्या. आणि मग आता आपल्याला त्या धंद्यातून आहे ना फार नाही म्हणलं तरी 4-5 लाख रुपये आरामशीर वार्षिक उत्पन्न मिळत आहे. आणि शिवाय एवढ्या एकटा एकटा मी हँडल करत नाही, 2-3 माणसांची गरज नाही आहे, एकटा सर्व मी हँडल करतो. त्याच्यामुळं आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी जर असा शेळीपालन धंदा सुरुवातीला फक्त छोटा धंदा करा, तुम्ही एक 9-10 शेळ्यांपासून सुरुवात करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर थोडं प्रॉफिट चांगला वाटला तर तुम्ही नक्कीच त्या धंद्यामध्ये वाढ करू शकता. मी पण तसंच केलेलं आहे. सुरुवातीला 10 शेळ्या घेतल्या होत्या, पण 10 शेळ्यांपासून चांगलं मला फायदा मिळाला, चांगलं त्याच्यामध्ये मला यश मिळाल्यामुळं मी थोडा मग मोठा धंदा करायचा ठरवलं ना. आता पहा माझा 30-35 शेळ्यांचा धंदा आहे. तर आणि शेळीपालन हे आपल्या एका गरीब शेतकऱ्याचं खूप मस्त व्यवसाय. हा शेतकऱ्याला हा व्यवसाय कमी भांडवलामध्ये तयार होणारा व्यवसाय आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याने नक्की अवश्य अशा कमी भांडवलाच्या शेळीपालन व्यवसायाकडे वळावं. जरी याच्यामध्ये जरी नुकसान झाली थोडीफार तर फार मोठी अशी नुकसान होत नाही आहे. आणि थोडाफार तोटा आता प्रत्येक व्यवसायामध्ये थोडाफार तोटा हा सहन करावाच लागतो, कारण काही नाही म्हणलं तरी काही नाही तरी आणि थोडंफार कमी सरस होतच असते. त्याच्यामुळं फक्त शेळीपालन व्यवसाय करताना बारीक सारीक गोष्टीवरती चांगलं लक्ष द्या आणि मग एक स्वतःला त्याच्यात स्वतःला चांगलं त्याच्यामध्ये वाहून घ्या आणि चांगल्या प्रकारचा तुम्ही व्यवसाय करू शकता आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतं. तर माझा व्हिडिओ माहिती कशी वाटली त्याबद्दल नक्की व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. शेळीपालन कसं करावं, कसा त्याच्यापासून सुरुवात करावी, तर नक्की याच्यामध्ये मी माहिती दिलेली आहे. तर नक्की आपल्या मित्रमंडळींना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन, आभारी आहे मी. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.